नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अद्वैत जेव्हा कलाच्या रूममधून बाहेर पडतो तर हे सर्वजण बघतात आणि सरोजला तर भयंकर राग येतो. रागाने ती अद्वैतला विचारते की तू त्या मुलीच्या रूममधून बाहेर आलाच कसा? अद्वैतला काय उत्तर द्यावे ते समजत नाही. तर रोहिणी राहुलला विचारते की राहुल, हे सर्व काय चालले? तर राहुल म्हणतो की तमाशा. रोहिणी रागाने राहुलला म्हणते की मी तुला सांगितले होते तरीसुद्धा. तर सरोज रागाने अद्वैतला विचारत असते की अरे मी तुला काय विचारते की तू या रूममधून बाहेर आलाच कसा? काय करत होतास त्या मुलीच्या रूममध्ये? तर सरोज भयंकर चिडते. तेव्हा सर्वजण उठतात आणि सरोज अद्वैतजवळ येतात. तर रोहिणी ही सरोजला म्हणते, सरोज वहिनी नवीन नवीन त्यांचं लग्न झाले, मग नवऱ्याने बायकोच्या रूममध्ये जाणे हे तर रिअल आहे ना? आणि सकाळी सकाळी असे सर्वांसमोर तू त्याला प्रश्न विचारते ती की तो बघ किती घामावून गेला आणि जरा अद्वैतचे डोळे बघ, रात्रभर त्याची झोप नाही झाली असे दिसते. तेव्हा सरोजही रोहिणीवर चिडते आणि आता तोंडाला येईन ते बोलू नकोस. रोहिणी म्हणते की तू माझ्यावर का ओरडतेस? कला आणि अद्वैतने रूम शेअर केली, त्यात मला काही चूक वाटत नाही आणि जर ओरडायचीच असेल मग तू तुझ्या मुलावर ओरडू शकते, कारण सर्वांसमोर मला हे लग्न मान्य नाही म्हणून कांगावा करायचा आणि सकाळी त्याच मुलीच्या खोलीतून बाहेर पडायचे. तर अद्वैत लगेच एक सेकंड आत्या आणि सरोजला म्हणतो, आई तुम्हाला जे वाटते तसे काही झालेले नाही, काल रात्री एक्झॅक्टली काय घडले? आणि पुन्हा तो थांबतो. तर रोहिणी म्हणते की काय एक्सप्लेशन देणार तू अद्वैत? जे आहे ते आमच्या समोर स्पष्ट दिसते, कारण आम्ही सर्वांनी तुला त्या मुलीच्या रूममधून बाहेर येताना पाहिले. आणि अद्वैत तू कलाच्या खोलीमध्ये कसा गेला हा तर प्रश्न नाही, परंतु कालपर्यंत तुला आणि तुझ्या आईला ते लग्न मान्य नव्हते, मग तू तिच्या खोलीमध्ये गेलाच का? तूच तिला सांगितले होते की माझ्या खोलीमध्ये येऊ नकोस म्हणून. तर अद्वैत म्हणतो की आत्या मी तुला तेच सांगतो, मला हे सर्व एक्सप्लेन तर करून देत आणि तुम्हाला वाटते तसे काही नाही, प्लीज मला सर्वांनी समजून घ्या. तर आबा म्हणतात की रोहिणी जे बोलते अद्वैत ते बरोबर बोलते, कालपर्यंत तुझ्या या लग्नाच्या विधींना विरोध होता, कलाच्या रूममधून तू आज बाहेर आलाच कसा? तेव्हा अद्वैतला काय उत्तर द्यावे ते समजत नाही आणि आबा मी तुम्हाला कसे समजावू? आणि त्या क्षणी राहुलकडे बघत त्याला रात्री राहुलने जी दारू पाजलेली असते ते सर्व क्षण आठवतात. मनात विचार करतो की राहुलचे नाव तर मी सर्वांसमोर घेऊ शकत नाही आणि आबांना जर राहुलचे नाव सांगितले तर ते सुद्धा त्याच्यावर ओरडतील आणि त्याने जे काही केले ते मला रिलॅक्स करण्यासाठीच केले, मग मी त्याचे नाव नाही घेऊ शकत. तर प्रदीप म्हणतो की अरे अद्वैत काय झाले, काहीतरी सांग. तर अद्वैत म्हणतो की मला काही आठवत नाही. तर तेवढ्यात तेथे कला येते आणि कला ही सर्व बघते. तर कलाकडे सर्वजण बघू लागतात. रोहिणी म्हणते की कला तू समोर ये आणि तूच सांग आता सर्वांना की काल रात्रभर अद्वैत तुझ्या रूममध्ये होता का?
तेव्हा अद्वैतसुद्धा म्हणतो की हो, तू सांग की काल रात्री काय घडले होते, मी तुझ्या रूममध्ये कसं आलो? आणि कलाला अद्वैतकडे बघत ते रात्रीचे सर्व क्षण आठवतात की अद्वैत पिऊन हा कलाच्या रूममध्ये आलेला असतो. तर कला शांतच असते. राहुल मात्र विचार करतो की ब्रो, हे नक्की आता तुझा चांगुलपणा तुझ्याच आड येणार. मी तुला पिण्यासाठी आग्रह केला हे तर तू सर्वांसमोर सांगणारच नाही. आणि तो अद्वैतवर लव you बोलून खुश होतो. तर कला ही अद्वैतकडे बघत मनात विचार करत असते की जर आता मी सर्वांसमोर सांगितले की हा आगाऊ दारू पिऊन माझ्या रूममध्ये आला होता तर खूप मोठा प्रॉब्लेम वाढेल, मग मी आता काय उत्तर देऊ? तर लगेच सरोज ही रागाने म्हणते की हिला काय विचारायचे, हिला सुद्धा तेच हवे असेल. रोहिणी म्हणते की सरोज वहिनी, तू सर्व दोष कलाला नाही देऊ शकत. तेव्हा सरोज ही रोहिणीला शांत राहण्यासाठी सांगते आणि रोहिणीला ती मध्ये मध्ये बोलू नकोस म्हणून शांत करते. तर कलाला म्हणत असते की मला माहिती आहे, हिला मी ओळखते चांगले की हा सर्व हिचा डाव असणार. मग सांग आता का गप्प बसलीस? माझा मुलगा तुझ्या रूममध्ये का कसा आलास? हे लग्न तुला सुद्धा मान्य नव्हते, मग अद्वैत तुझ्या रूममध्ये आलाच कसा? तेव्हा कला म्हणते की या प्रश्नाचे उत्तर मी कसे देणार, कारण काल रात्री तुम्हीच माझ्या खोलीला कडी लावली होती, मग मी तुमच्या मुलाला माझ्या खोलीत बोलवण्याचा प्रश्न येतच नाही. सर्वजण हे धक्क्याने सरोजकडे बघत असतात. सरोज मात्र खाली मान घालते. तेव्हा आबा रागाने सरोजला म्हणतात की सरोज, हे काय ऐकतो मी? सरोज मात्र शांत असते. त्यानंतर इकडे दिनकर हा मडके असतात तर त्यावर चित्र काढत असतो आणि कलाच्या दुकानात ते विकवायचे असतात. तर लगेच संगीता धावत येते, अहो तुमच्या डोळ्यांना त्रास होतो, डोळ्यातून पाणी येते, तुम्ही का करता हे सर्व? आज जर कला असती तर तिने हे सर्व केले असते. तर दिनकर सुद्धा तेच बोलतो, कला असती तर आज माझ्यावर हे करण्याची वेळ आली नसती, कारण सर्व काम तीच करत होती, परंतु आता मला हे सर्व करावेच लागेल, कारण ऑर्डर तर स्वीकारल्या आणि पैसेसुद्धा घेतले. संगीता म्हणते की अहो तुम्ही बरोबर बोलतात, परंतु तुम्हाला याची ॲलर्जीसुद्धा आहे आणि त्याचा त्राससुद्धा तुम्हाला होईन, दुकानसुद्धा उघडण्यासाठी जायचे, त्यामुळे थोडा वेळ आराम करा. कर्ज फेडण्यासाठी तर हे सर्व काम करावेच लागेल. आणि तेवढ्यात तेथे दोन बायका येतात आणि दिनकरला म्हणतात की अहो खरे तुमच्या दुकानात मी ऑर्डर दिली होती, माझ्या भाचीचं लग्न हे 2 दिवसावर आले आणि ते सर्व सामान तुमच्या दुकानाशिवाय कुठेही भेटत नाही, आता तर काय तुमच्या दुकानाला कुलूप. तर दुसरी बाई म्हणत असते की अहो किती दिवसांची ऑर्डर दिली आणि पैसेसुद्धा दिले तुम्हाला, परंतु वेळेत तुम्ही आमची ऑर्डरसुद्धा पूर्ण केली नाही. तर दिनकर म्हणतो की हो तुमचे बरोबर आहे, घरामध्ये लग्न झाले आणि आता ऑर्डर पूर्ण करण्याचे काम आम्ही हातीच घेतलेले आहे. तर त्या बायका म्हणत असतात की जर तुम्हाला ऑर्डर पूर्ण करता येत असेल तरच करा, नाहीतर आमचे पैसे मागे द्या. संगीता आणि दिनकरला तर धक्काच बसतो. तर संगीता त्या बायकांना म्हणत असते की अहो, असे कसे बोलता, कारण आमच्या कलाचे सुद्धा लग्नच झाले, ती नवी नवरी तिचा संसार सांभाळेल की तुमच्या ऑर्डरी पूर्ण करेल. तेव्हा त्या बायका म्हणतात की ऑर्डर घेताना तिचे लग्न आहे हे तुमच्या लक्षात नव्हते का? आणि ते काही असो, कलाकडून जर रुखवताचे काम झाले नाही तर आमचे पैसे आम्हाला परत द्या आणि ते पण आत्ताच्या आत्ता. तर दिनकर म्हणतो की ताई, असे करू नका, तुमची ऑर्डर आम्ही वेळेत पूर्ण करून देऊ. त्या ताई म्हणतात की आम्हाला दुसरीकडून कुठेही ऑर्डर ही पूर्ण करून मिळू शकते, परंतु कलाचा युनिकनेस आहे म्हणूनच आम्ही इकडे तुमच्याकडे आलोत ना. संगीता त्या बायकांना समजावते की तुम्हाला हवी तशी तुमची ऑर्डर आम्ही पूर्ण करून देतो आणि पैसे परत करण्यासाठी आमच्याकडे पैसे नाही, म्हणून संगीता त्यांच्यापुढे हात जोडते. तेव्हा त्या ताई म्हणतात की ठीक आहे, आणि कला करते तसे जर सुबक काम केलेले नसेल तर आम्ही राहिलेले पैसे देणार नाहीत. आणि रुखवताच्या सामानाच्या अगोदर तोरणं, मंडुळ्या वगैरे सर्व सामानाची सुद्धा आम्ही तुम्हाला ऑर्डर केली होती, ती अगोदर द्या. तर दिनकर म्हणतो की हो, सर्व काही व्यवस्थित अगोदर तयार करून देतो आणि हात जोडून त्यांना म्हणतो की तुम्हाला जर काम आणि सर्व काही आवडले तरच पैसे द्या आणि त्या बायका सर्व काही वेळेत द्या असे बोलून तेथून निघून जातात. तर दिनकर म्हणतो की हे बघ संगे, मी तुला म्हटलं होतं की काम तर आपल्याला करावेच लागेल. संगीता म्हणते की हो, पण आता हे सर्व कसे करायचे आणि इतका मोठा डोंगर आपल्या डोसक्यावर असताना तो जर फेडला नाही तर आपले घरसुद्धा जाऊ शकते, म्हणून संगीताला आणखीन टेन्शन येते, म्हणून संगीता खूप रडते. त्यानंतर इकडे प्रदीप आणि आबासुद्धा सरोजवर भयंकर चिडतात आणि प्रदीप हा सरोजला म्हणत असतो की आत्तापर्यंत तुला ही लग्न मान्य नव्हते, ते सहन केले, परंतु तू तर आत्ता हद्द पार केली आणि सांग हे खरे आहे का? जर हे खरे असेल तर तू हे सर्व का केले त्याचे उत्तर दे. आबा म्हणतात की सरोज, तू इतकी माणुसकी सोडून वागशील असे कधीही मला वाटले नव्हते. ती आपल्या घरची लक्ष्मी आहे आणि तू तिला कडीकुलपात ठेवले. तेव्हा कलाही सरोजला सॉरी बोलते, कारण मी सर्वांसमोर हे सांगायला नको होते, परंतु तुम्ही मला बोलण्यासाठी प्रवृत्त केले म्हणून मला राहवलं नाही. तर सरोज म्हणते की वा, सर्वांकडून सहानुभूती कशी मिळवायची हे तुझ्याकडून शिकवावे. सर्वांसमोर तू असे काहीतरी बोलते की सर्वांना तू वाटली पाहिजे की किती बिचारी आहेस आणि असे दाखवते की तुझ्यावर किती अन्याय होतो, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव की तुझ्या या बोलण्याला मी भुलणार नाही. तेव्हा प्रदीप म्हणतो की सरोज, हा आहे की तू हे सर्व का केलेस? तू तर एक खंबीर बिझनेस वुमन मॅन आणि तूच एका मुलीला एका बंद खोलीत कोंडून ठेवले का की तुला ती आवडत नाही म्हणून का? तेव्हा सरोज म्हणते की आबा, मी कसे वागायचे तेच तुम्ही मला सांगा, कारण ती मुलगी माझ्या मुलाच्या आयुष्यात आलेली मला सहन होत नाही. मी स्वतःला जितकं सावरण्याचा प्रयत्न करते तितके सावरते, परंतु हे चूक आहे की बरोबर हे मला काही समजत नाही. रोहिणी म्हणते की गंमतच आहे, तुला तुझ्या मुलाचे आयुष्य सावरायचे म्हणून सुनेच्या रूमला तू कडी घातली, परंतु बहुतेक तुझ्या मुलाला त्याचं आयुष्य हे ट्रॅपवर आणायचे म्हणून त्याने ती कडी काढली. तर सरोज जोरात रोहिणीवर ओरडते. तेव्हा आबा त्या दोघींना शांत राहायला सांगतात आणि सरोजला म्हणत असतात, अद्वैतचे देवा ब्राह्मणांच्या साक्षीने लग्न झाले आणि दोघांनी सुद्धा एकमेकांना सुखदुःखामध्ये साथ साथ देऊ अशी शपथ सुद्धा घेतली. तरी सुद्धा अद्वैत आणि तुझ्यावर आम्ही कलाला स्वीकारावे म्हणून जबरदस्ती केलेली नाही. तरी सुद्धा तू या घरची मोठी सून आहे. या घराचा मान सन्मान जपण्यासाठी आत्तापर्यंत तू जे काही केलेस त्याचा मला अभिमान वाटायचा, परंतु आज तू जे काही वागलीस त्यामुळे तुझ्यावरचा विश्वास आणि तो अभिमान सर्व काही धुळीस मिळाले. सरोजला तर धक्काच बसतो. तर रोहिणी म्हणते की थांबा, मुळात अद्वैत हा कलाच्या रूममध्ये का गेला या प्रश्नाचे उत्तर अजून मिळालेले नाही. आणि अद्वैत तू सुद्धा म्हणतो की मला कला आवडत नाही, आवडत नाही म्हणता म्हणता म्हणजे कलासुद्धा तुला आवडले की काय? तेव्हा अद्वैत रागाने नाही बोलतो आणि सर्वांसमोर म्हणतो की मी तुम्हाला सांगतो की काल रात्री नेमकं काय घडले, मी कलाच्या रूममध्ये कसा गेलो तेच मला आठवत नाही. रोहिणी म्हणते की तुला आठवत नाही परंतु कलाला तर आठवत असेल ना? आणि रोहिणी कलाला म्हणते की तू शांत राहू नकोस, सर्वांसमोर सांग की नक्की काय घडले ते. आणि त्याच वेळेस सोहम खाली येतो आणि मी सांगतो की नक्की काल रात्री काय घडले. तर सर्वजण सोहमकडे बघत असतात. त्यानंतर इकडे संगीताही खूप रडत असते आणि दिनकर तिला समजावतो, संगे आता रडू नकोस, आता जे झाले ते निस्तरावे लागेल आणि कलासारखे काम तर फक्त कलाच करू शकते, बाकी कोणी नाही. संगीता रडतच म्हणते की हो, कलासारखे काम फक्त कलाच करू शकते. आणि काजल हे सर्व ऐकत असते आणि काजलच्या डोक्यामध्ये एक प्लॅन येतो. ती लगेच खुश होऊन लगेच संगीता आणि दिनकर समोर येते आणि तुम्ही टेन्शन घेऊ नकास, आता जे काही करायचे ते मी करेल, फक्त सर्व सामान भरून तुम्ही पिशवीमध्ये द्या. दिनकर म्हणतो की काजल काही वेगळे करू नकोस. तेव्हा काजल म्हणते की मिस्टर खरे, तुम्ही फक्त आता आरामात चहा घ्या, काम 100% होणार म्हणजे होणारच, मी बघते म्हटले ना तुम्हाला, मग त्यामुळे आता टेन्शन घेऊ नकास. तेव्हा संगीता सुद्धा दिनकरला समजावते की काजल आपल्याला सांगते आपण तसेच करूयात, आपल्याकडे दुसरा पर्यायच नाही. म्हणून संगीता आणि दिनकर तयार होतात. तर नयना हे सर्व ऐकून मनात म्हणते की म्हणजे काजल माझ्या तिकडच्या घरी जाणार, मग हा चान्स सोडायला नको. त्यानंतर इकडे अद्वैत सोहमला म्हणतो की सोहम बरे झाले तू आलास, तू सांग सर्वांना की मी काहीच केलेले नाही, या सर्वांना वाटते की मीच. तेव्हा राहुल म्हणतो की अरे ब्रो शांत हो, इतका पॅनिक होऊ नकोस. तेव्हा सोहम अद्वैतला सर्वांसमोर म्हणतो की काल रात्री तू स्वतःच कला वहिनीच्या रूममध्ये गेला होतास. तेव्हा सरोज म्हणते की नाही, अद्वैत त्या मुलीच्या रूममध्ये जाईनच कसा, हे सर्व खोटे आहे. तेव्हा सोहम म्हणतो की हो, कालपर्यंत मला सुद्धा हेच वाटत होते की अद्वैत दादा कधीही कला वहिनीच्या रूममध्ये जाणार नाही, परंतु काल रात्री जेव्हा तो आतमध्ये जात होतो तेव्हा मी नेमकं तिकडे आलो. मी त्याला आवाज देणार तेवढ्यात त्याने दारावरची कडी काढली आणि तो आतमध्ये गेला आणि दार आतमध्ये त्याने लावून घेतले. रजनी म्हणते की सोहम, तू काय बोलतोस, तुझे तुला समजते का? तर सोहम म्हणतो की हो आई, मला हे सर्व तुम्हाला कुणाला सांगायचे नव्हते, परंतु काल रात्री जेव्हा दादा आतमध्ये गेला तेव्हा तो नशेत होता. ते ऐकून सर्वांना तर धक्काच बसतो आणि सरोज तर रागाने अद्वैतकडे बघत असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अद्वैत हा प्रदीप आणि सरोजच्या रूममध्ये येतात. अद्वैत सरोजला म्हणत असतो की इथून पुढे तुला आणि आबांना मान खाली घालावी लागेल असे मी काही करणार नाही. तर रागाने सरोज म्हणत असते, तू जे काही वागला ते तर पुसता येणार नाही. ती मुलगी सर्वांचे कसे भांडवल करेल याचीच मला भीती वाटते. प्रदीप त्यांकडे रागाने बघत असतो. त्यानंतर इकडे कलाही आबांना सर्वांसमोर म्हणत असते की आजोबा, तुम्हीच म्हटले होते की जागरण गोंधळ झाल्यानंतर मी एक दिवस माहेरी जाऊ शकते. आबा म्हणतात की तू एकटी जाऊ नकोस. तर अद्वैत म्हणत असतो की मी त्या आगाऊ मुलीच्या बरोबर जाणार नाही. तेव्हा कला म्हणते की माझी मी जाईल आणि माझ्यासोबत जर कोणी आले तर पुन्हा माझ्या आईवडिलांना अपमान सहन करावा लागेल. तर अद्वैत लगेच रागाने कलाला म्हणतो की तू एकटी जाणार नाही, मी तुझ्यासोबतच येणार. कला म्हणते की आगाऊ, तर अद्वैत म्हणतो की अति आगाऊ. तेव्हा अद्वैत आणि कला आता माहेरी एकमेकांसोबत जाणार, म्हणजे त्यांचे पुढचे विधीसुद्धा पूर्ण होणार. ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.